भाऊसाहेब, अ, ग्रामपंचायतचे पण निवडणूक आहे, जिल्हा परिषदचे पण निवडणूक आहे. आपण तालुका अध्यक्ष ह्या नात्याने अ, काय आपले प्रयत्न राहतील? आपण स्वतंत्र उम, अ, लढणार आहे का उमेदवार युतीमध्येच देणार आहे?
अ, साधारणतः आमचे नामदार अजितदादा उपमुख्यमंत्री यांच्या आदेशानुसार आमची आता वरळीला मिटिंग झाली जिल्ह्याची, जिल्हानिहाय, आणि त्या जिल्हानिहाय मिटिंगमध्ये दादाने सांगितलं की जोपर्यंत तुमचं संगनमत किंवा युती ही टिकली जर राहिली तर अतिशय उत्तम राहील आणि तुम्ही तुमच्या स्थानिक लेवलला, जसं आता आपल्या इथे चाळीसगाव तालुक्याचे आमदार सर्वस्व आमदार मंगेशदादा चव्हाण आहेत, हो, यांच्यामार्फत आपण प्रस्ताव देऊ आणि जिल्हा परिषद पंचायत समिती सुद्धा आपण युतीमध्ये लढू. जे काही दादांच्या मार्फत किंवा आमचे जे उमेदवार असतील, जे भक्कम उमेदवार असतील, त्या जागेवर आम्ही शंभर टक्के दादांना सांगू की आम्हाला हा उमेदवार आम्हाला युतीमधून हा लढवायचा आहे. जर शेवटी नाहीच झालं तर शेवटी तेच आपल्याला सोहळा लढावं लागेल.
दादा, आपण काही जागा निश्चित केलं आहे का? आपण इतक्या जागा मागणार आहे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला?
साधारणतः आतापर्यंत जिल्हा परिषद पंचायत समितीला आमच्याकडे जिल्हा परिषदसाठी तीन जागा आलेल्या आहेत. स्वतः एक योगेश देसले म्हणून आपले कार्याध्यक्ष आहेत, ते पण इच्छुक आहेत सायगाव पिलखोड गटातून, आणि स्वतः मी पाचो पातोंडा वाघळी गणातून मी लढणार आहे आणि बरेचसे आता एक करगाव साईडला भरपूर आहेत, पण आता ते सगळं सांगायला काही परवडणार नाही. जे वेळ येईल तेव्हा सगळे आपण फॉर्म वगैरे किंवा आमच्या पक्षश्रेष्ठी आहेत आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचू. तसेच आमचे जिल्हा अध्यक्ष संजय भाऊसाहेब पवार, योगेश दादा असतील, सतीश अण्णा असतील, देवकरप्पा असतील, आमच्या जिल्ह्याचे नेते ते काही ते सांगतील त्यांचा आदेश आम्ही पालन करू. आणि शेवटी आहेच दादा आहेत आमचे मंगेश दादा, ते काही आम्हाला सोडणार नाहीत हे आम्हाला अपेक्षा आहे.
Audio Jungle. Audio.